नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज जर तुम्ही 30-30 बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा असेल किंवा सारखी जर तुम्ही त्याच त्याच पद्धतीने बटाट्याची भाजी केली असेल तर आपल्याला नको वाटतं आणि अचानक जर घरी पाहुणे आले तर काय बनवायचं, मग पनीर जाऊन आणणे आणि मग त्यापासून भाजी बनवणे खूप मोठी प्रोसेस होते. त्यापेक्षा घरातल्या साहित्यामध्ये वेगळी भाजी करू शकतो. तर इथं बघा मी 4 मीडियम साईजचे बटाटे घेतले. हे कच्चे बटाटे होते, त्याच्यावरती साल काढून घेतली आणि ते पाण्यामध्ये ठेवले जेणेकरून ते बटाटे लाल पडणार नाहीत. त्यानंतर एका मोठ्या पॅनमध्ये बघा मी भरपूर पाणी घालून घेतलं आणि हे बटाटे आपण गोलाकार रीतीने आपण हे चिरून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा बटाटे आपण हे चिरून घेतो ना तेव्हा त्याचा साईज थोडा जाडसर ठेवायचा, कारण खूप पातळ जर तुम्ही अगदी वेफरसारखे पातळ कराल ना तर ते खाताना मजा येत नाही, कारण ती भाजी पूर्ण गिर्र बनते. तसं होऊ नये म्हणून हे जेव्हा आपण काप काढतो ना तेव्हा थोडेसे जाडसर असे हे काप काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण सगळे जे बटाटे आहेत ते थोडेसे जाडसर आणि गोलाकार रीतीने कट करून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फुल बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. त्यानंतर हे बटाटे बघा गोलाकार रीतीने कट करून झाले की या पाण्यामध्ये आपण चांगले असे चोळून घ्यायचे, जेणेकरून जे काही एक्स्ट्रा स्टार्च असेल तर ते निघून जाईल. त्यानंतर पाणी निथळून घेतलं. आता काही मसाले ॲड करूयात. पाव चमचा मीठ, 1 ते 1.5 चमचा इथं बघा मी काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळदपूड घातली, अर्धा चमचा इथं बघा मी धण्याची पूड वापरली आणि त्यानंतर 1 मोठा चमचा मी तेल वापरले. तेलामुळं काय होतं, हे सगळे मसाले ना अगदी छान असे बटाट्यासोबत कोट होतात. तर मी इथं 1 चमचा तेल घातलं. आता हे सगळे मसाले आता आपण ह्या बटाट्यासोबत लावून घेणार आहोत. अशा पद्धतीनं कोणतीही भाजी जर आपण जेव्हा मॅरिनेट करतो तेव्हा तिची चव अगदी दुप्पट वाढते, कारण आजपर्यंत हे मसाल्यांची चव जाते आणि त्यामुळं ही रेसिपी खाताना खूप म्हणजे खूप छान टेस्टी लागते. तर आता बघा हा सगळा मसाला बघा मी बटाट्याच्या सोबत अशा पद्धतीने कोट करून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून साधारणपणे एक 10 ते 15 मिनिटं एका साईडला ठेवून देणार आहोत. हे छानपैकी रेस्ट होईल तोपर्यंत आपण पटकन एक वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी इथं बघा एक मिक्सरचं भांडं घेतलं, ह्यामध्ये मी 1 कप इतकी कोथिंबीर घालून घेतली. ही देठासकट घेतलेली कोथिंबीर आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप घालून घेऊयात, ते बारीक असे चिरून घेतले. 7 ते 8 लसूण पाकळ्या घालूयात. लसणाचा वापर मी थोडा जास्त केलेला आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा तो उभ्या आकारामध्ये चिरून घेतला आणि तो वापरला. आता अगदी थोडंसं पाणी घालून हे एक वाटण जे आहे ते वाटून घ्यायचं. ह्या वाटणामुळेच ह्या रेसिपीची चव अगदी दुप्पट येते. नेहमी जेव्हा आपण बटाट्याची भाजी करतो ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने करतो, पण ही भाजी अगदी रेस्टॉरंट स्टाईल लागते. तर तुम्ही तर बघू शकता हे मस्तपैकी असं हिरवं वाटण जे आहे ते तयार झालेलं आहे. हे वाटण अगदी परफेक्ट रीतीने तयार झाले. तर हे वाटण पण आता आपण एका साईडला ठेवून देऊयात. आणि त्यानंतर इथं बघा 10 ते 15 मिनिटं पण झाली होती. हे झाकण काढून घेतलं. बटाट्यांना बघा थोडंसं मिठामुळं पाणी सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये ना आता आपण 1 मोठा चमचा डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घालणार आहोत. ह्यामुळं काय होतं, हा मसाला तर कोट होतोच, त्याबरोबर रेसिपीची जी ग्रेव्ही आहे ती देखील दाटसर बनते आणि चव पण खूप छान लागते. डाळीचं पीठ घालताना ते खूप जास्त नका घालू, 1 चमचा डाळीचं पीठ घाला. आणि हे पण बघा आता चांगल्या पद्धतीनं अशा पद्धतीने हे मिक्स करून घेणार आहोत.
डाळीचं पीठ पण बघा अगदी मस्तपैकी असं छानपैकी कोट झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा सगळा मसाला जो आहे तो कोट झाला पाहिजे. आता लगेचच आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी जे भांडं होतं ते अशा पद्धतीनं गॅसवरती ठेवून दिलं आणि आता आपण गॅस मध्यम करून हे जे काही बटाट्याची जी कापं आहे ती चांगली अशी शिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ही कापं आपण अशा पद्धतीनं शिजवल्यामुळे ना भाजीची चव खूप छान लागते. तेल आपण आधीच वापरलं त्यामुळे दुसरं तेल घालण्याची अजिबात आपल्याला गरज नाही आहे. आता बघा थोडंसं कडेला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तर थोडंसं हे पलटून घ्यायचं जेणेकरून हे सगळ्या बाजूनं बटाटे जे आहेत ते छानपैकी असं मस्त मऊ होतील आणि जर गरज लागली तर तुम्ही थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये हे जे बटाटे आहेत ते चांगलेसे शिजवून घेऊयात. 4 ते 5 मिनिटांनंतर बघा आता आपण झाकण काढून घेऊयात. मस्तपैकी याला छान अशी उकळी आलेली आहे. मी थोडंसं पाणी पण ॲड केलं जेणेकरून हे खाली चिकटू नयेत. आता आपण चेक करून घेऊयात. हे जे बटाटे आहेत ना हे पटकन शिजतात, कारण आपण ह्याची गोल गोल कापं केलेत आणि त्यामध्ये पटकन शिजतात. तुम्हाला मी सुरीनं दाखवते पण नाही का, तो इझिली कट होतोय. त्याबरोबर तो अजिबात गिर्र पण झाला नाही, साधारणपणे तो 80 ते 90% शिजलेला आहे आणि राहिलेला जो आहे तो पूर्ण पुढच्या भाजीमध्ये आरामात शिजतो. तर इथं बघा हा बटाटा शिजल्यानंतर गॅस बंद करून घेतला. त्यानंतर एका दुसऱ्या कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलं, कारण आपण मगाशी चमचाभर एक तेल वापरलं होतं त्यामुळे आता तेलाची जास्त गरज नाही आहे. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा इथं बघा मी जिरे घातले. त्यानंतर 1 चमचा बडीशोप घातली. बडीशोपचा फ्लेवर खूप छान लागतो. आणि त्यानंतर गॅस मध्यम केला आणि जे आपण मगाशी हिरवं वाटण वाटून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण घालून घेतलं आणि ते तेलावरती आपण चांगलं असं परतवून घ्यायचं, जेणेकरून आलं, लसूण, कांदा आणि कोथिंबीर हे चांगलं परतलं जाईल. ह्याचा जो काही कच्चापणा आहे तो पण निघून जाईल आणि त्यामुळे आपल्या भाजीला चव पण खूप छान येईल. तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी याला छानपैकी असं बघा कडेनं छानपैकी तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. असं झालं की आपली जी ग्रेव्ही आहे ना ती मस्तपैकी शिजते पण, त्यामुळं कच्चापणा आता आपल्या अजिबात रेसिपीमध्ये येत नाही. इथंपर्यंत हा जो मसाला आहे तो मी भाजून घेतला. आता गॅस जो आहे तो मध्यम करायचा आणि यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. मसाले ॲड घालताना लक्षात ठेवा, नेहमी जो गॅस आहे तो बारीक ठेवायचा, म्हणजे मसाले कधीही जळत नाहीत. ह्यामध्ये सुरुवातीला बघा आता मी पाव चमचा इतकी हळदपूड घालून घेतली. 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट घालूयात. लक्षात ठेवा, आपण मगाशी मॅरिनेट करताना पण वापरलं होतं. अर्धा चमचा इथं बघा मी धनेपूड वापरली आणि हे सगळे मसाले आता आपण चांगलेसे मिक्स करून घ्यायचे. हे मसाले चांगलेसे मिक्स झाले ना की छान असा रंगही येतो. आता बघा हे मसाले मिक्स केल्यानंतर थोडंसं मी ज्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलं त्यामध्ये थोडं पाणी घातलं, जेणेकरून ते वाटणही वाया जाणार नाही आणि ते पाणी ह्याच्यामध्ये घालून हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता ही जी काही ग्रेव्ही आहे किंवा हा जो काही मसाला आहे हा चांगला शिजला गेला पाहिजे, याला छान तेल सुटायला हवं.
तुम्ही तर बघू शकता मसाला पण बघा अगदी मस्तपैकी शिजलेला आहे आणि ह्याला रंग पण अगदी मस्त आलेला आहे. ही भाजी करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे आणि त्यामुळे त्याची चव जी आहे ती थोडीशी वेगळी लागते. नक्कीच तुमच्या पाहुण्यांना किंवा घरातल्या सगळ्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. आता गॅस बारीक केला आणि ह्यामध्ये मी पाववाटी इतकं दही वापरलं. दही नसेल तर 2 चमचे साय पण वापरू शकता. दही घेताना ते फार आंबट घेऊ नका. दह्यामुळं काय होतं, ग्रेव्हीच्या टेक्स्चरला एक मस्तपैकी टेक्स्चर येतं आणि त्याबरोबर चव पण खूप छान लागते. सुरुवातीला दही घालताना गॅस मध्यम ठेवला आणि दही चांगलं मिक्स झाल्यानंतर आता गॅस मध्यम करून ह्या ग्रेव्हीला आपण चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. जितक्या जास्त उकळ्या तितक्या भाजीला चव पण खूप छान येते आणि दही पण आहे ते अजिबात फाटतही नाही. तुम्ही बघू शकता की ग्रेव्हीचं टेक्स्चर किती मस्तपैकी आलेलं आहे आणि सुगंध तर अगदी अप्रतिम यायला सुरुवात झाली. आता बघा अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घातलं, कारण मॅरिनेट करताना आपण फक्त बटाट्यांच्या पुरतं घातलं होतं. आता ह्या मी ग्रेव्हीसाठी थोडंसं मीठ घालून घेतलं. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. छानपैकी तेल सुटायला सुरुवात झाल्यानंतर आपण जे मगाशी जे बटाटे आपण शिजवून घेतले होते तर ते शिजवून घेतलेले बटाटे आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने ग्रेव्हीमध्ये देखील ते राहिलेले बटाटे पूर्णपणे शिजतात आणि त्यामुळं भाजीची चव पण खूप छान लागते. नेहमीच्या भाजीला पर्याय म्हणून तुम्ही अशी वेगळी भाजी करू शकता. मस्त लागते, खूप छान लागते. नक्की करून बघा. एक भाकरी किंवा एक चपाती खाल्ल्याने नक्कीच त्या दिवशी 2 चपाती खातील, इतकी मस्त ही रेसिपी आहे. आता त्याचं झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये ही भाजी शिजवून घ्यायची, कारण ग्रेव्ही शिजवून घेतली होती. बटाटे पण आपण आधी शिजवले होते, फक्त आता हा मसाला फक्त छान मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता की 2 ते 3 मिनिटांना मस्तपैकी तेल सुटले आणि बटाट्यासोबत सगळा मसाला छान कोट झालेला आहे. जे काही डाळीचं पीठ आपण वापरलं होतं ते देखील आपण आधी शिजवून घेतलं आणि त्याबरोबर ते ग्रेव्हीमध्ये शिजलं गेलं, त्यामुळे त्याचा कच्चापणा अजिबात उरत नाही. ग्रेव्हीचं टेक्स्चरही खूप मस्त आहे आणि भाजी दिसताना ती खूप मस्त अशी छान दिसते. नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला कमेंट भरून सांगायला देखील विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय. सगळ्यात शेवटी मी फक्त पाव चमचा गरम मसाला घातला, मिक्स केलं आणि एक उकळल्यानंतर गॅस बंद करून गरमागरम भाजी चपाती, भाकरी, रोटी, भात कशासोबतही सर्व करू शकता. चला तर मग भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.